नमस्कार, मी बुवाश्री संतोष कृष्णा शिरसेकर, अखिल भारतीय भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ, महाराष्ट्र राज्य या आमच्या नोंदणीकृत शिखर संस्थेच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या सहकार्याने यंदा पहिल्यांदाच साहित्य संमेलन, नाट्य संमेलनाच्या धर्तीवर अखिल भारतीय भजन संमेलन 2025 वर्ष पहिले, शनिवार दिनांक 18 जानेवारी आणि रविवार दिनांक 19 जानेवारी, वेळ सकाळी 9 ते रात्र 9, सलग 2 दिवस हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दादर माटुंगा कल्चरल सेंटर, DMCC, Matunga पश्चिम, यशवंत नाट्य मंदिरा शेजारी हा भव्य दिव्य असा सोहळा संत सज्जनांच्या आशीर्वादाने नामवंत, कीर्तिवंत, लोकप्रिय मान्यवरांच्या उपस्थितीत हरिनामाचा गजर आपल्याला करायचा आहे. आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहेच. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला संबोधित करू इच्छितो, आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपण सर्वांनी हे संमेलन यशस्वी करूया आणि भजन परंपरेच्या शिरपेचात मानाचं तुरा खोवूया, हरिनामाचा झेंडा अटकेपार नेऊया. रामकृष्ण हरी. आणि हा लक्षात ठेवा, दिनांक 18 जानेवारी आणि दिनांक 19 जानेवारी 2025 अखिल भारतीय भजन संमेलनात आपण नक्की भेटूया. धन्यवाद.